हिवाळ्याच्या दिवसात बाजारात भरपूर अशा भाज्या येतात, वाटाणा, पावटा. तर वाटाण्याचा भात आपण नेहमीच करतो, पण अशा पद्धतीने पावट्याचा भात एकदा नक्की करा. तिथे हे वाटणासाठी मी खोबरं, कोथिंबीर, आलं, लसूण घेतलेले आहे. तिथे आपण असं बारीक वाटण करून घेतलेले आहे. आता एका पातेल्यामध्ये आपल्या गरजेनुसार तेल घ्यायचे. आपण तेल कमी जास्त घेऊ शकता. फोडणीसाठी आपण जिरं वापरले. ह्यामध्ये आता आपण जो बारीक उभा कांदा चिरून घेतला होता तो छान असा लालसर परतून घ्यायचा. कांदा लालसर परतून होतोपर्यंत आपण त्यात टोमॅटो घालायचा नाही, नाही तर कांदा परतला जात नाही. तिथे व्यवस्थित असा कांदा हा पूर्णपणे फोडून घेऊन व्यवस्थित असं परतायचं आहे. कांदा परतून झाला की आपण जो टोमॅटो चिरून घेतला होता तो घालायचा आणि हे सर्व मिश्रण व्यवस्थित असं तेलात फ्राय करायचं. आता टोमॅटोही छान असा व्यवस्थित परतायचा. तुम्ही हा भात कुकरलाही करू शकता. हिवाळ्यात आता भरपूर अशा भाज्या येतात, आपण अशा वेगवेगळ्या पद्धतीने आपण असा हा भात करू शकतो. तर तिथे मी पावटा स्वच्छ धुवून घेतलाय. पावटा व्यवस्थित असा हा तेलात परतून घ्यायचा, म्हणजे त्याच्यातला जो उग्रसपणा असतो तो निघून जातो आणि पावटा बाधतही नाही खायला. ह्यात आवडीनुसार आपण बटाटा, अजून काही भाज्या असेल तर त्याही घालू शकतो. आता इथला आपला पावटा हा व्यवस्थित असा परतून झालेला आहे तेलात. त्यामध्ये आपण जो वाटण करून मसाला घेतला आहे तो घालायचा आहे. तुम्ही पाहू शकता पावटा असा फुगला आहे तेलात. एक दोन ते तीन मिनटं छान असा पावटा मी परतून घेतलेला आहे. त्यामध्ये आपण आता जो आपण वाटण करून खोबरं, कोथिंबीर, आलं, लसूण छान असं बारीक केले ते आता घालून घ्यायचे आणि परत एकदा व्यवस्थित असं सगळं परतून घ्यायचे. इथे आपण छान असं हे परतायचे वास सुटेपर्यंत. आता आपला मसाला परतून झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. मंद आचेवर हा मसाला परतायचा आहे. तर इथे मी बिर्याणी मसाला, हळद, बेडगी लाल मिरची तिखट आणि आपलं लाल तिखट घेतलेलं आहे. ते छान असं व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचं आहे. छान असा वास सुटेपर्यंत हे मिश्रण आपण परतलं, आपला भात खूप सुंदर होतो खाण्यासाठी. मसाला आपला व्यवस्थित आता परतून झालेला आहे. त्यामध्ये आपण स्वच्छ धुवून इंद्रायणी तांदूळ मिक्स करून घ्यायचा आणि तोही एक दोन मिनटं छान असा परतून घेणार आहोत आपण. इंद्रायणी तांदळातला भात खाण्यासाठी खूप छान होतो.
अगदी असा गावठी पद्धतीने हा भात आपण करून घेतलाय. आता ह्यामध्ये आपण गरजेनुसार पाणी घालायचे. इंद्रायणी तांदळाला जास्त पाणी लागत नाही, त्यामुळे मी इथे अंदाजेच घातला आहे. आणि आपण हा पातेल्यात करणार आहोत त्यामुळे जास्त पाणी घालायचं नाही, जसं लागेल तसं आपण त्यात पाणी वापरणार आहोत. आता व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे, म्हणजे सगळीकडे हा मसाला व्यवस्थित लागला जाईल आपल्या तांदळाला. आणि मंद आचेवर हा भात आपण शिजवून देणार आहोत. चवीनुसार मीठ घालून घ्यायचे, हलवायचे म्हणजे मीठ सगळीकडे पसरलं जातं. तुम्ही पाहू शकता मस्त असा कलर आलेला आहे भाताला आपल्या. आता ह्या स्टेजला आपण म गॅसवर गॅस एकदम बारीक करायचा आणि त्यावर ते झाकण ठेवून द्यायचे थोडासा हलवून, म्हणजे मंद आचेवर आपला पावटा आणि भात व्यवस्थित शिजला जाईल. आता ताटात थोडंसं पाणी ठेवायचं आहे, म्हणजे हेच गरम पाणी आपण भाताला वापरणार आहोत. थोडंसं आपण पाणी घालणार आहोत. भात आपला होतच आलेला आहे. जसं लागेल तसं पाणी वापरायचं, एकदम पाणी घालायचं नाही, नाही तर भात गिजगा होऊ शकतो. इंद्रायणी तांदळाचा भात आणि त्याबरोबर तूप खूप छान लागतो हा पावट्याचा भात. तर इथे आपला भात पूर्णपणे शिजून तयार आहे. तुम्ही पाहू शकता मस्त असा सुटसुटीत झाला आहे आणि खाण्यासाठी तयार आहे आता. आणि तुम्ही इथे पाहू शकता पावटाही आपला मस्त असा शिजलेला आहे. अशा सोप्या पद्धतीने एकदा नक्की पावट्याचा भात करून पहा. धन्यवाद.